मित्रांनो, या गावठी बाजारात आपण करांदे बघितलं. ही करवंदा वेगळी आणि हे करांदे वेगळे. तर हे उकडून खातात ना हे. यासाठी एक उकडीचे मोदक असतात हे बघा, जे सगळ्यांचेच फेवरेट असतात उकडीचे मोदक. त्यानंतर ही आंबोळी आणि इकडे सगळ्यात फेवरेट म्हणजे टोपातला जे का म्हणतात धोंडास, तर ह्यासुद्धा ते पॅक करून आणतात. तर 20 रुपयाची ही पिकलेली करवंदा असतात ही बघा. यासाठी अजूनही आपले हे काजू बघूक मिळतात, सोललेले काजू, ओले काजू. मित्रांनो, ह्या दुकानात आपल्या सांडगी मिरची सुद्धा बघूक मिळाली, जी 30 रुपये असा भरलेली. माका खूप आवडते ही मिरची भरलेली, तिखट नसता जास्त पण टेस्टी असता. एक चमचो असो बनवलेलो आहे जो करटीपासून आहे. ही काटी आहे मागची आणि ही करटी असा ही बघा. अशा प्रकारचे चमचे इकडे 4-5 आहेत बनवले. हे किती रुपये मधलं? खारात घालूसाठी वापरू शकतो आपण, मोठे आहेत. लोणचा पण करू शकतो याचा. किती रुपये मधलं या?
60 रुपये भांडा.
कॅन्डी पण करू शकता.
कॅन्डी करू शकता.
कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. मी मित्रांनो असं आता कुडाळमध्ये, आणि कुडाळमध्ये तुमका अगोदर पण एक व्हिडिओ मी केला आहे बाजाराचो, जो वरच्या I बटनवर क्लिक केलास काय तुमका नक्कीच बघूक मिळत, जो मेन बाजार आणि पान बाजार हा. तर असे बरेचसे गाव असत ज्यामध्ये दोन बाजार भरतात आठवड्यातून दोन वेळा. एक आठवडी बाजार असता आणि दुसरं पण एक बाजार असता. ज्या ठिकाणी क्राऊड असताना त्या ठिकाणी दोन वेळा बाजार भरतात. तर तसं आपल्या मसुऱ्याचं सुद्धा भोग मिळता, आचऱ्याचं सुद्धा भोग मिळता, मिठबावचं सुद्धा भोग मिळता. आणि आपल्या कुडाळचो आणा एक रविवारी भरता जो गावठी बाजार असता आणि एक असता बुधवारचो, ज्यामध्ये सगळ्या प्रकारची दुकानं असतात. तर आज आपण शूट करतलो रविवारच्या गावठी बाजारामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुमका जर टी शर्ट हवी असतील ना तर टी शर्ट तुम्ही वस्त्रकला ह्या पेजवर तुम्ही Instagramला जाऊ शकतास, ज्यामध्ये तुमका कोकणी टाईपची किंवा मालवणी टाईपची वेगवेगळी टी शर्ट मिळतली. ज्या प्रकारे मी आता घातलं आहे ना टी शर्ट, त्या प्रकारे तुमका स्क्रीनवर दिसत असतला. तर त्या टाईपची टी शर्ट तुम्ही ऑनलाईन ऑल इंडियामध्ये तुम्ही ऑर्डर करू शकतास. तुम्ही तिथे जाऊन कॉन्टॅक्ट नंबर पण खाली स्क्रीनवर तुमका दिसताना त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही कॉल करून तुम्ही व्हॉट्सअपला डिझाईन घेऊ शकतास किंवा Instagramवर तुम्ही जाऊन वस्त्रकला टाकलास की तुमका त्याचा पेज येतला, तिथे तुमका सगळ्या प्रकारचे डिझाईन बघूक मिळतले. तर मित्रांनो, आपण जास्त वेळ न घालवता डायरेक्ट जाऊया त्या गावठी बाजारमध्ये. कुडाळचो गावठी बाजार कसो असता हे तुमका नक्कीच या व्हिडिओमध्ये बघूक मिळतलो. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर नक्कीच सबस्क्राईबचं बटन दाबा. चला व्हिडिओ सुरुवात करूया.
काय?
श्रिया टाटा.
ते टाटा.
टाटा.
टाटा कर.
टाटा.
टाटा कर काकाला.
जाऊ मी, जाऊ जाऊ मी.
झोपे इल्ला दिसतं मला.
<laughs> तुम्ही समोर बघू शकतास, त्यासाठी पोलीस स्टेशनकडे रस्तो जातात. ती जी व्हाईट कलरची i10 इली बाहेर, तो malvan रोड हा, कुडाळ malvan रोड. यासाठी जिजामाता चौक हा, त्याच्या पुढे गेल्यानंतर स्टँड हा, जुना स्टँड आपला. आणि इकडे बघा अस्सल गावठी बाजार कुडाळ. तर इथून आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्या गावठी बाजारामध्ये आपण एंट्री करू शकतो. चला जाऊया. मित्रांनो, 8 वाजल्यापासून सकाळी दुपारी 2 वाजेपर्यंत ह्यो बाजार असता आणि 9 डिसेंबर 2018 रोजी याची स्थापना झालेली असा. म्हणजे या चालू वर्ष असं तर 6व्या वर्ष असा. मित्रांनो, समोर आंब्याचं झाड असा आहे बघा मोठा, आणि त्याच्या गोल राऊंड केलेले आहेत, म्हणजे शेड काय छोटे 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 स्टॉल केलेले आहेत. आणि त्या स्टॉलमध्ये सगळे ही जे व्यापारी आहेत ते सगळे बसले आहेत. बघा गोल इकडनं अशी सुरुवात केलं तर परत असेच फिरान हय येतलो. चला बघूया कोणती कोणती भाजी आहे ती. मित्रांनो, समोर बघू शकतास ह्या काकींकडे गावठी औषधासाठी फळसाची फुलं आहेत ना काकी, फुलं असं ती जी गावठी औषधासाठी वापरली जातात, मुतखड्यावर सुद्धा वापरली जातात असं काकी सांगता. त्यानंतर यांच्याकडे करवंद सुद्धा असत ती बघा, करवंद असत, चाराबोरा असत, ही फका असत म्हणजे ओले काजू, चारोळी, चारोळी आहे ती, चारोळी फोडावी लागतात ती, आतमध्ये त्याच्या गर असतो तो. हो, हे गरे कसे दिलं भाजीचे? अच्छा, भाजीच्या फणसाचे गरे आहेत बघा इकडे. यासाठी आपण बघू शकतो हळदचा पॅकेट असा, यासाठी पिठी पण असा, आणि भाजको मच्छी मसालो ह्यो घरीच केलेला ना सगळ्या प्रोडक्ट तुमचा. किती रुपये ती पॅकेट आहे? ह्या किती रुपया?
या 40 रुपये, 30 रुपये, या 50 रुपये.
अच्छा, हां. आणि हे गरे?
कोण? हां,
होय, हे गरे कसे आहेत भाजीचे?
असं भाजी 20 रुपये.
20 रुपये. स्वस्त तुमका मिळतं ते बघा. 2 जरी पॅकेट तुम्ही घेतलास तरी मस्तपैकी 2 टायमाची भाजी होऊ शकता. अशा काकींकडे पपई सुद्धा असते बघा, पपई आहेत, केळी असत, ही भाजी हा. ही कशी भाजी? 10 रुपये. स्वस्त हिरवेगार भाजी आहे बघा, कवळी हा. मित्रांनो, आपल्या गावठी बाजारात अळू सुद्धा बघूक मिळाला आहे बघा. यासाठी गाबोलीचे हार सुद्धा असत, हे वाली सुद्धा असत. हे कसं म्हटलं 10 रुपये ना? आणि हे
20 रुपयाचे दोन दिले.
20 रुपयाचे 3. एक एवढी स्वस्त आहे एकदम. ह्यो कसो आहार? <laughs> विसरलं की काय रेट एवढ्या लवकर? हे भाजीचे फणस आहे तिकडे, तिकडे कढीपत्तो, त्यासाठी शेंगलाचे शेंगे, वाली, असे बरेचसे गावठी प्रोडक्ट आपल्याकडे आहेत. काय की ते कोथिंबीर घराकडे पिकवलेली हा, किती रुपये ती? ती बघा मस्त कोथिंबीर आहे बघा, हिरवीगार.
ही कोण घराकडली असा म्हणून या बघ
हा,
या बघ.
सगळा निवडून देतो ह्या बघ.
मित्रांनो, फणसामध्ये पण दोन प्रकार असतात, एक म्हणजे रसाळ आणि दुसरे म्हणजे कापे. तर कापे आपण सगळ्या ठिकाणी बघतो, आज हे रसाळ बघूक मिळाले. किती रुपये या?
हे सगळे 50 रुपये.
50 रुपयाचे होते बघा, रसाळ घरी आहेत, बघू शकतास. आणि यासाठी तेच आहेत, पण हे भाजीचे असत. तिकडे करवंदाचं पॅकेट बघूया आता. किती रुपये या?
20 रुपये.
20 रुपये करवंदाचं पॅकेट. हा, ह्या लोणचा पण घालू शकतो ना याचा आपण?
लोणचं घालू शकतो, खारात घालू शकतो.
आणि ते ह्या
ह्या
हे फणसाचे बिये किती किती रुपये ते?
फणसाच्या बिया 20 रुपये.
20 रुपये. या ठिकाणी आपल्या एक नुसती भाजीच नाही तर औषधं सुद्धा, औषधी वनस्पती आहेत किंवा औषधं जी काय आहेत ती पण आपल्याला बघूक मिळतात. गावठी म्हटल्यावर अस्सल गावठी. हे आता कडू किरायत असा 20 रुपयाचा, जे आपण 2-3 बाजारांमध्ये सुद्धा बघितलं. या बघा इकडे असं ठेवलेला. ह्या काय म्हटलं?
ते ह्याचे रुजत घालू घ्या कणगे
रुजत घालू कणग्याचा बियाणा आहे इकडे रुजत घालूसाठी. मित्रांनो, या गावठी बाजारात आपण करांदे बघितलं. ही करवंदा वेगळी आणि हे करांदे वेगळे. तर हे उकडून खातात ना, हे उकडून खातात हे, पण ते ह्या जा ना ह्या बियाण्यासाठी हे घेऊन येतात, विकूसाठी नाही तर बियाण्यासाठी. हे तुम्ही रुजत घालून नंतर खाऊ शकतास आणि हे पण छान लागतात, मस्त लागतात. गवती चहा होय ना, ही किती रुपया? फक्त 10 रुपया. महत्वाचं म्हणजे ह्या एक इंटरेस्टिंग आणि नवीन आपल्या एक बघूक मिळाला, शमीचे बिये. शमी जे असता आपण देवाक वाहतो गणपती बाप्पाक, तर ते शमीचं जे झाड असतं ना दुसऱ्या औषधासाठी पण तो उपयोगी आहे, खूप कारणांसाठी उपयोगी आहे. तर त्याचे ह्या बियाणा असा रुजत घालूसाठी. ह्या किती रुपये म्हटलं? 20 रुपये. इकडे भोपळ्याचे सुद्धा बिया असं ते बघा. आणि आंबोळी पण घेऊन इली आजी, 60 रुपये. किती आहे त्याच्यात आतमध्ये? पाच ना, 5 असं त्याच्यात आंबोळी जे पॅक करून घेऊन इली. मस्त. हा, हे घ्यायची म्हटलं? हा, म्हणजे आंबोळी सोबत तुमका रस पण घेऊन इली आई बघा. हे दोन्ही 60 रुपये की फक्त आंबोळी 60 रुपये? एक पाकिट आणि एक बाटली. अच्छा, हे 60 रुपयाचा असा. <laughs> आणि ह्या आपल्या घरी त्यांच्या केलेला लोणचा असा आंब्याचा, मस्त. मित्रांनो, गावठी बाजारांका प्रतिसाद खूप चांगलो असा. आता तर मे महिनो असल्यामुळे सगळे मुंबईवाले, बरेचसे मुंबईवाले दिसतात आपल्या. बाकीचे हे बघा, पुढे जाऊन पण बघूया, अजून बरीचशी दुकानं कव्हर करूची आहेत आपल्या.
मित्रांनो, ह्या ताईंचा दुकान असा आपल्या, जिकडे आपले कोकण जे एक्सप्लोअर करतात ना ते सगळे प्रोडक्ट असतात. ते बघा, इकडे इडली असा, इकडे घावणे असत, यासाठी एक उकडीचे मोदक असतात. ते बघा, जे सगळ्यांचेच फेवरेट असतात उकडीचे मोदक. त्यानंतर ही आंबोळी आणि इकडे सगळ्यात फेवरेट म्हणजे टोपातला जे का म्हणतात धोंडास, तर ह्या सुद्धा ते पॅक करून आणतात. तर ह्या ताई आहेत ना ते जवळजवळ 2 वाजता उठतात आणि 2 वाजल्यापासून ह्या सगळा प्रोडक्ट एवढा करून हे बाजारात विकूक घेऊन येतात. ही चटणी सुद्धा असा, ही बघा, जी माझी फेवरेट असा चटणी. तर ह्यांचे रेट सांग ना, हे किती आहेत साधारण, हे किती पीस आहेत आतमध्ये?
50 रुपये 10 पीस आहे.
आतमध्ये 10 पीस आहेत.
50क 5 पीस आहे.
अच्छा, हे
हे 50क 5 पीस. हे आंबोळीचे पण 50क 5 पीस आहेत.
उकडीचे मोदक. ओके, म्हणजे रिझनेबल रेट असतात. आणि हे किती, हे किती म्हटलं?
हे 25ला एक, 50चे 2.
50चे 2 पॅकेट असतात हे. हे बघा टोपातला
आणि पुरणपोळी 50चे 4 आहेत.
पुरणपोळी सुद्धा असत, शिरवाळे सुद्धा असत. हे बघा, हे 2 वाजल्यापासून रात्री सगळा उटाक करून
पैसे रिटर्न इले काय बघा, गुगल पे केलेले.
2 वाजल्यापासून या उठान सगळा करूचा लागतंय. बघा
गुगल पे केलेले पैसे रिटर्न इले काय बघा.
मित्रांनो, ह्या दुकानात आपल्या वालीचे दाणे बघूक मिळतात, हे तांदूळ मिळतात, उडीद, नाचणी असा, इकडे चिंचेचा आंबाट सुद्धा असा आहे बघा केलेला.
कसले?
त्याच्यानंतर हे आंबे असत, त्यासाठी असे गावठी प्रोडक्टच असत हे बघा सगळे.
कसे?
हे 35 रुपये नारळ असत, हे 30 रुपये असत आणि हे 40 रुपये असत. इकडे गावठी अंडी सुद्धा असत हे बघा, ही 12 रुपयान असत. आणि हे काढलेला काढीव तेल फिल्टर केलेला आहे, किती रुपये म्हटलं?
हे 150 रुपयाने विकतो आम्ही अर्धा लिटर.
150 रुपयान अर्धा लिटर, म्हणजे 300 रुपये लिटर. ओके. उन्हाळ्यामध्ये जास्त खपलं जाणारं ताक असं आहे बघा. तुमका मोठे बॉटल सुद्धा दिसतात आणि छोटी बॉटल ही 30 रुपया, 50 रुपया, 60 रुपया असे वेगवेगळे रेट आहेत. मित्रांनो, या काकींकडे 6 प्रकारचे वेगवेगळे लाडूची पाकिटं असत. बेकरीमध्ये घेण्यापेक्षा एकदा आठवडी बाजारात यावा, कुडाळच्या गावठी बाजारात, आणि तिकडे घ्यावा तुम्ही. हे वेगवेगळे घरगुती होते सगळे बघा आणि स्वस्त आहेत एकदम. हे तिळाचे लाडू आहेत, असे वेगवेगळे लाडू होते बघा इकडे. यासाठी आपल्या करंजे सुद्धा बघूक मिळतात हे बघा, 50 रुपयाचा पॅकेट असा या. आणि हे फणसाचे चिप्स वेपर्स जे 50 रुपयेच असत. गावठी बाजारात आपल्या गावठी कोंबे सुद्धा बघूक मिळतात हे बघा, कोंबे आणि कोंबडी ज्यांचे रेट वेगवेगळे असत, 500, 600, 700 असे वेगवेगळे रेट असत. आणि तलंगा 500 रुपयाची दोन आहेत, म्हणजे 250 रुपये एक असा.
काकांकडे कुळीत सुद्धा असत, मिरची सुद्धा असा आणि त्यानंतर या खोबरा सुद्धा असा सुक्या. चिकनमध्ये शक्यतो वापरल्यानंतर चिकन एकदम टेस्टी होता, त्याच्यासाठी पण या खोबरा असा किंवा तुम्ही तेल काढूक सुद्धा वापरू शकतास. तर ह्या एवढा खोबरा 15 रुपये असा, म्हणजे 2 वळी एक पूर्ण नारळ झालो तो, सुको नारळ 15 रुपये, स्वस्त. आणि काका आपल्या इकडचेच आहेत, कुडामधलेच आहेत रहिवासी.
कुडाळचेच आम्ही.
तर ह्या काकींकडे कुडामधलेच असस ना तुम्ही?
हो, आम्ही दोघं.
कुडामधलेच, कुडा तालुको. तर हे वाली आहेत गावठी, जे 20 रुपये असत आणि हे 50 रुपये असत. हे काढलेले तुमका सोललेले, म्हणजे ते घेतलास त्याच्यापेक्षा तुमका हे सोललेले एकदम घेऊन बघू.
आपली भाजी गावठी.
हां, लगेच गेल्या गेल्या तुम्ही भाजी करूक बरी. ती रोवाची कशी भाजी म्हटलं?
20 रुपये आणि 20ची आहे इथं मग संपली.
ही 20 रुपयाची आहे. आणि कोकमा ती 150 रुपये पाकिट. किती आहे?
हे 100, हे 200.
आता 200.
घेतला असं का कमी कर.
Okay okay.
50चे होतो का? 50चे होत.
आणि इकडे जाम पण होते बघा, टेस्टी मोठे. मित्रांनो, ह्या साईडीक तुमका डांगरे फूड प्रोडक्ट्स बघूक मिळतात सगळे. हे बघा, हे करंजे असत. त्याच्यानंतर इकडे काय आहे? भडंग.
चण्याच्या पिठाच्या करंज्या, रव्याच्या, मुगाचे लाडू, बेसन लाडू.
ओके, मुगाचे लाडू, बेसनचे लाडू, मेथीचे लाडू, असे वेगवेगळे 5-6 प्रकारचे लाडू. त्यानंतर इकडे पापड सुद्धा असत. हे पण घराकडेच बनवले आहेत ना? सगळा घराकडचा प्रोडक्ट असा या दिसता तुमका. आता इकडे हे वेगवेगळे वेफर्स असत, हे जे बघूक मिळतात ते आपल्या, हे सगळे घराकडचे असत. तर 20 रुपयाची ही पिकलेली करवंद असत ही बघा. यासाठी अजूनही आपले हे काजू बघूक मिळतात, सोललेले काजू, ओले काजू. काजी उलागले तरी अजून काजीचे गर मात्र येतात बाजारात विकूक. हे मस्त असत करवंदा, 20 रुपये एवढासा असा पानाचा. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकतास ह्या झाडाची खूप खूप मोठं ह्या झाडाचो सहभाग असा या बाजारामध्ये, कारण इकडे जर ऊन असतं तर इतक्या तापाक झाला असता. हे पूर्ण सावली हा, आजूबाजूक झाडा असल्यामुळे. तर अर्धो बाजार आपण कव्हर केलो आणि पुढे अजून इथून तिथपर्यंत परत आपल्याक जायचं असा, तिकडे पण बघूया काय काय इला नवीनता. मित्रांनो, ह्या दुकानात आपल्याक सांडगी मिरची सुद्धा बघूक मिळाली, जी 30 रुपये असा भरलेली. माका खूप आवडते ही मिरची भरलेली, तिखट नसता जास्त पण टेस्टी असता. भुईमुगाचे शेंगे ते किती आहे ते? वजन केलास
नाही करू एक शेरा मिक्सरान मापलेले हो.
एक शेर असा, 50 रुपयाचा पॅकेट असा या. आणि ओले होते, म्हणजे डायरेक्ट तुम्ही घराकडे जाऊन उकडू शकतास.
उकडायचे नाही खायचे.
हो, इकडे करवंदा सुद्धा. ही कशी म्हटलं रे?
50ला 2, 25ला 1.
25ला एक असा या करवंदाचा पॅकेट पॅक केलेला. हे आंब्याचे फोडी कसे दिलं?
20 रुपये.
आंब्याचे फोडी आहे, सुकवलेले असतात. हेंका मीठ लावलेला असा की नुसतेच?
मीठ लावलेलं.
मीठ लावलेला असा.
फक्त भिजत टाकायचं आणि बनवायचं.
अच्छा, पण हे नुसते खाऊक पण मस्त लागतात.
असेच पण खाऊक मस्त लागतं.
ह्या किती रुपये पाकिट मधलं?
20 रुपये.
अच्छा, 20 रुपये. जाताना घेऊन जाते. एक चमचो असो बनवलेलो जो करटी पासून आहे. ही काठी आहे मागची आणि ही करटी असा. ही बघा, अशा प्रकारचे चमचे इकडे 4-5 बनवले. हे किती रुपये मधलं?
30 रुपये. 30.
ही 30 रुपये. त्यानंतर हे भात करूसाठी लग्नांमध्ये वगैरे वापरतात ना आपल्या कोकणामध्ये, ते मोठे कावील ते असत.
200.
हे छोटे पण आहेत बघा.
80.
हे 80 रुपये आणि हे 200 रुपये. फुकणी पण असते ते बघा.
25.
नॅचरल सगळे प्रोडक्ट काकीन आणले ना मस्तपैकी. फुकणी ही मोठी असा आणि ही या साईडला आधी छोटी असा. ही बघा फुकणी या साईडीक पण आहेत. ह्याका म्हणतात धोपाटना.
हो, झोपायचं.
कपडे धुवसाठी अजूनही वापरतात कोकणात आपल्या. जे व्हाळावर कपडे धुतात ना जास्त ते ह्या वापरतात धोपाटना. तर हे जर तुमका होय असतील तर नक्कीच तुम्ही गावठी बाजारामध्ये, रविवारच्या गावठी बाजारामध्ये कुडाळमध्ये येऊन घेऊ शकतास. मित्रांनो, यासाठी आपल्याला आवळे बघूक मिळतात हे बघा. खारात घालूसाठी वापरू शकतो आपण, मोठे आहेत.
लोणचा, मुरांबो,
लोणचा पण करू शकतो याचा.
मुरांबो.
काय 60 रुपये भांडा.
किती रुपये म्हटलं या?
कॅन्डी पण करू शकता.
कॅन्डी करू शकता.
ह्याची हा ते छोटे आवळा सुपारी टाईप येतात ते.
होय होय होय,
नाही नाही नाही,
मग
कॅन्डी कॅन्डी, गोड कॅन्डी.
गोड गोड साखरेची हे जराशी ऊब लावायची, असे दाबायचे
हा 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 हा
आणि ते फोडून असं साखरेच्या ह्याच्यात पाकात पाकात टाकायचे.
आणि ती साखरेच्या ह्याच्यात टाकायची.
पाकत कॅन्डी, आवळा कॅन्डी.
मग पाणी सुटणार, ते तुम्हाला सरबत म्हणून खाऊ शकता.
अच्छा, म्हणजे वेगवेगळे असे 5-6 प्रकारचे आयटम ह्यानी बनवू शकतो आपण ह्या आवळ्यान.
परत त्याचा किस काढून ना मावा बनवू शकतात तुम्ही,
ही लिंबाच आहेत ना,
होय होय, लिंबा,
दुधात टाकायचं.
गावठी लिंब
गावठी लिंबा.
या ठिकाणी.
किस करून पण तुम्ही मुरांबो करू शकता.
तर हे पण मस्त. आणि हे का काय म्हणतात ता?
मुटला.
मोठी आहे.
मोठी याला. हे किती रुपये?
आंब्यांच्या बिया 30 रुपये.
30 रुपये एक. हा आपण कणकवलीच्या बाजारात सुद्धा बघितलेलं, 30 रुपयेच होता. खूप औषधी असा या.
तयार करतो.
या ठिकाणी आपल्या गुळवेल सुद्धा बघूक मिळाली जी 30 रुपयाचा पॅकेट असा आणि ह्या कट केलेला असा. बऱ्याच बाजारामध्ये आपण बघितलं की ते पूर्ण वेलीच होते, थोडे थोडे कट केलेले, आणि ह्या डायरेक्ट कट केलेला आणि सुकवलेला असा. तर ह्या पॅकेट 30 रुपये असा. मित्रांनो, ही भाजी मी पहिल्यांदाच बघितलंय, आयुष्यातच पूर्ण पहिल्यांदा बघितलंय. घोळ भाजी म्हणतात एका. आणि ह्या कुडाळच्या गावठी बाजारात तुमका एंट्री मारल्यानंतर राईट साईडला या काकींचं दुकान असं आहे बघा. हे कुडाळमधलेच असतात, बाव गावातले. आणि त्यांच्याकडे ही घोळ भाजी तुमका बघूक मिळतली. काकी किती रुपये ही? 20 रुपयाची पेंडी आहे. इकडे तुमका हे पण होते बघा, भोपळ्याची वेल सुद्धा असा. हा, हे पण करमाळे आहे बघा. हो, फेवरेट आहे, मस्त लागतं ते.
ही वांगी.
जाम आहे.
मित्रांनो, या गावठी बाजारात फिरताना ना फणसाचा वास मस्त येता, कारण सगळीकडे बऱ्याच ठिकाणी हे बघा फणस ठेवलेले आहेत, या साईडीक ते पण आहेत, पुढे पण आहेत, त्याच्यामुळे फणसाचा वास असो येता ना, हा हा एक नंबर.
मित्रांनो, गावठी बाजार ही संकल्पना जर प्रत्येक तालुक्यामध्ये किंवा प्रत्येक बाजाराच्या आजूबाजू कुठेतरी जर प्रत्येकाने जर संकल्पना ही जर निर्माण केल्या तर नक्कीच आपल्या कोकणातील शेतकऱ्यांका त्याचा मोठो फायदो होतलो. कारण आत्ताच्या बाजारात आम्ही बघितलं सगळे गावठी प्रोडक्ट असतात आतमध्ये, ते तुमका नक्कीच इकडे खरेदी करूक मिळतले. रविवारचे तुम्ही जर या सुट्टी दिलास किंवा सुट्टीच्या नंतर सुद्धा येलास, पावसाळ्यात सुद्धा तुमका वेगवेगळे भाजी वगैरे तिकडे बघूक नक्कीच मिळतील. तर तुम्ही एकदा कुडाळमध्ये येलास रविवारचे तर नक्कीच या बाजारात व्हिजिट द्या आणि तिकडे खरेदी सुद्धा करा, जेणेकरून शेतकऱ्यांका सुद्धा त्याचा मोठा फायदा होईल. तर ह्यो आजचो व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच माका कमेंटमध्ये सांगा. पुन्हा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि Instagramवर सुद्धा आपला पेज असा कोंद्रे ह्यो नावाचा, तेका सुद्धा फॉलो करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत नवीन बाजारपेठेमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.